22 जुलै आज राष्ट्रीय ध्वज दिन. 22 जुलै 1947 ही तारीख भारताच्या ओळखीची साक्ष आहे. होय, याच दिवशी स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर उभ्या असलेल्या भारतानं स्वतःची ओळख ठरवली, भारतीय राष्ट्रध्वज तिरंग्याच्या स्वरूपात. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. भारताचा राष्ट्रीय ध्वज, ज्याला आपण तिरंगा म्हणतो, हा 22 जुलै 1947 रोजी झालेल्या संविधान सभेच्या बैठकीत भारताचा अधिकृत ध्वज म्हणून स्वीकारण्यात आला. आपल्या ध्वजाची मूळ रचना 1921 मध्ये पिंगली व्यंकय्या यांनी केली होती. यामध्ये ध्वजाच्या वरच्या बाजूला त्याग आणि शौर्याचं प्रतीक म्हणून भगवा रंग, शांततेचं प्रतीक म्हणून त्या खालोखाल पांढरा रंग, तर पांढऱ्या रंगाच्या पट्ट्यात 24 आऱ्यांचे निळ्या रंगाचे अशोक चक्र आणि सर्वात खाली सुख समृद्धीचे प्रतीक असलेला हिरवा रंग, अशा पद्धतीने आपल्या राष्ट्रध्वजाची रचना करण्यात आली आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.